नमस्कार मंडळी, तर मी आज तुम्हाला एका छानशा ठिकाणी घेऊन जात आहे. तिथली धमाल, गमती जमती अजून बरंच काही. परंतु त्याआधी आपल्या गाडीचे पोट भरून घेऊयात, म्हणजे कसे ती खुश तर आपण खुश. तर मंडळी, आज आपण जात आहोत कोकणातील दापोली मधील ladghar बीचवर. आपण पुणेवरून निघालो आहोत आणि सरळ ताम्हिणी घाटातून जात आहोत, जो पावसाळ्यात तुम्हा आम्हा सर्वांना आवडतो. मंडळी, इथे गाडी जपून चालवावी, घाई करू गये. सध्या बॅच न्यूज तुम्ही ऐकता आहेत. असो, आपण काळजी घेऊन जाणार आहोत. ताम्हिणी घाट उतरल्यानंतर आपण पुढे माणगावमधून आंबत बायपासला वळत आहोत. मंडळी, जाण्यासाठी दापोलीच्या एक अजून रोड आहे, तिथून देखील तुम्ही जाऊ शकता. इथं आपल्याला सावित्री नदीचे सुंदर शांत असे मोठे पात्र बघायला मिळते. मध्ये मध्ये रस्त्याचे काम सुरू आहे, परंतु तेवढा खराब नाही आहे. मंडळी, आजचा व्लॉग खास आहे, कारण आपण करणार आहोत रोमांचक डॉल्फिन सफारी. ही जागा लिटरली परफेक्ट आहे सकाळी एक्सप्लोर करायला. हवा थंड, समुद्र शांत आणि इथे लाल मातीमुळे याला रेड सी देखील म्हणतात. पण आपला फोकस आहे तो तुम्हाला डॉल्फिन दाखवण्याचा. मी तुम्हाला इथले होम स्टे देखील दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इथं जाताना आता जो नजारा तुम्हाला दिसणार आहे तो तर अप्रतिम आहे. बघा, झाले ना मन खुश एकदम. तुम्ही कितीही दुरून या, या पॉइंटला आल्यानंतर सर्व थकवा आपण विसरून जातो.
आपण सर्वात शेवटी असलेल्या ladghar beach वर आलो आहोत, जो करडे बीचच्या पुढे आहे. चला तर तुम्हाला इथला सफर दाखवते. मंडळी, आम्ही दीपसागर या होम स्टे मध्ये थांबणार आहोत. हा स्टे समुद्र किनारीच्या अगदी समोर आहे. इथून समुद्राचा नजारा काय दिसतो, अगदीच सुरेख. रूम देखील स्वच्छ आणि चांगल्या आहेत. यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलाच आहे. या स्टेचे मालक आपल्या राहण्याची आणि जेवणाची अगदी उत्तम प्रकारे काळजी घेतात. किनाऱ्यावर छान असे शंख शिंपले आपल्याला बघायला मिळतात. इथला किनारा शांत आणि स्वच्छ आहे. मंद वाऱ्याची झुळूक, सारेच कसे अगदी मस्तच. रात्री इथला नजारा देखील मस्त असतो, कारण किनारा जवळ असल्यामुळे लाटांचा तो आवाज जणू काही एखाद्या सिनेमाची शूटिंग. इथं लग्न असल्यामुळे आम्ही देखील थोडं नाचण्याचा आनंद लुटला. मस्त ताजे मासे खाल्ले आणि काय समोर छान समुद्र.
मंडळी, सकाळचे दृश्य तर बघा किती छान. आता जास्त वेळ न घालवता आपल्याला डॉल्फिन सफारीला जायचं आहे. इथं सकाळी 7 वाजेपासून बोट तयार असते. तिकीट काढून आपले जागा बुक करून घ्यायची आणि शक्य असल्यास सकाळीचीच बोट घ्यायची, कारण ऊन देखील कमी असते आणि आपल्याला डॉल्फिन पण स्पष्ट दिसतात. चला तर जाऊयात. इथं काही रिसॉर्ट देखील तुम्हाला दाखवते जाता जाता. लगीन घर निघाले आहे लग्नाला. आपण तोपर्यंत मस्त चहा पिऊयात आणि पुढे जाऊ. सकाळी 7 ते 9 हा बेस्ट टाइम असतो डॉल्फिन पाहायला. बोट तयार आहे, लाईफ जॅकेट रेडी आहे आणि excitement level out of the beach. आता सुरू झाली आहे आपली समुद्र सफर. इकडे लाईफ जॅकेट हाय महत्वाचं, कारण डॉल्फिन दिसली तर आपण तिच्या मागे उडी मारू असं नाही. सुरक्षित राहा, मजा करा.
मंडळी, आपल्या कोकणची माणसांची मेहनत बघत आहेत ना? लाटा येतील तशी बोट त्यांना आत ढकलावी लागते. आता लक्ष द्या बर मंडळी, डॉल्फिन आपल्याला कधी पण दिसू शकते. ओह my God, दिसली दिसली. Look at that. किती सुंदर, किती फ्री. समुद्र म्हणजे त्यांचं प्लेग्राऊंड. हा मोमेंट आयुष्यात विसरणार नाही.
मंडळी, ही सफारी अर्धा तास तरी चालते. बोटवाले दादा मध्ये मध्ये कॉमेंटरी पण मस्त केली होती. फुल्ल पैसे वसूल. डॉल्फिन सफारी संपली, पण वाईब अजूनही फ्रेश आहे. आता थोडं बीचवर चिल करूया आणि मस्त चहा आणि कोकणी घावणे खाऊयात.
डॉल्फिन सांगतात, स्वतंत्रपणे जगा, पण इतरांना डिस्टर्बन्स नको. तर हा होता आजचा ladghar बीचचा डॉल्फिन सफारी एक्सपिरियन्स. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या ट्रिपमध्ये भेटू. तोपर्यंत एक्सप्लोर करा, एन्जॉय करा. जय हिंद.